विश्रामबागमध्ये भर दिवसा फ्लॅट फोडून अज्ञात चोरट्याने 1,80,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. या प्रकरणी कल्याणी राहुल आमटे, वय 41, यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी हा नर्स असून त्या विश्रामबागमध्ये Shivdatt Palace, MSEB Road, G3, White हाऊसच्या मागे, सांगली येथे राहतात. 26 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता फिर्यादी फ्लॅटला कुलूप लावून कामावर गेले असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने कशाने तरी फिर्यादीच्या बंद फ्लॅटच्या दरवाजाचे कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश करून फिर्यादीच्या बेडरूममधील लोखंडी कपाटाचे लॉकरमध्ये ठेवलेले 1,80,000 रुपये किमतीचे सोन्याचे गंठण, कानातील वेल, कर्णफुले, फुलझुबे, कर्णफुले असे एकूण 45 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेले आहे. फिर्यादी सायंकाळी 5 वाजता घरी परतले असता चोरीचा प्रकार उघड झाला. फिर्यादीने तात्काळ विश्रामबाग पोलीस ठाणे गाठून फिर्याद दाखल केली. त्यानुसार रात्री 9:30 वाजता पोलिसांनी अज्ञात चोरट्याच्या विरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे.